नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, पाठी बघून तर तुम्ही समजलं असेल ते मी आज कुठे आलेली आहे. आता कसं आपलं श्रावण महिना जवळ येतो आहे, तर आपले कसे सण चालू होणार, तर त्यासाठी मी जे होलसेलर शॉप ज्यांचे आहे त्यांच्यासाठी मी होलसेलमध्ये आज राख्या घेऊन आलेली आहे भुलेश्वर मार्केटमध्ये. ज्यांना ज्यांना शॉप काढायचं आहे नवीन किंवा ऑलरेडी त्यांचं शॉप आहे किंवा ऑनलाईन तुम्हाला राख्या विकायच्या असतील तर त्यांच्यासाठी मी आज आलेली दाखवणार आहेत, राख्या दाखवणार आहेत. तर आज मी पटवा हँडीक्राफ्टमध्ये आलेली आहे. तर ह्यांच्याकडे होलसेलच्या राख्या मिळतात. तर यायचं असेल तर तुम्ही कसं येऊ शकता. इथे भुलेश्वर मार्केटला आलात ना तुम्ही, कबूतरखाना आहे, कबूतरखान्याच्या अगदी पुढे आलात ना तर थर्ड भोईवाडा आहे. थर्ड भोईवाड्याच्या इथेच मेन जे जो फुल मार्केट आहे ना तिथे समोरच तुम्हाला पटवा हँडीक्राफ्ट म्हणून तुम्हाला शॉप दिसेल. त्यांच्याकडे ना होलसेलच्या राख्या तुम्हाला मिळतात आणि अठरा रुपया डझनपासून त्यांच्याकडे राख्या आहेत. म्हणजे सिंगल पीस पण तुम्हाला असे पन्नास पैसे वगैरे ते तुम्ही तुम्हाला अठरा रुपये डझन अशा रेटमध्ये त्या राख्या आहेत. पण तुम्हाला सिंगल पीस इथे मिळणार नाहीत मंडळी, तुम्हाला होलसेलचा रेट सांगते. तुम्ही घेऊ तशा व्हरायटी आहेत आणि डायमंडपासून यांच्याकडे चांदीच्या rakhi पण आहेत. तर यांच्याकडे काय काय कलेक्शन आज आहेत पटवा हँडीक्राफ्टमध्ये ते आज आपण बघणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, होलसेलचे राख्या दाखवते मी आज तुम्हाला पटवा हँडीक्राफ्टमध्ये भुलेश्वर मार्केटला. चरणी रोडवरनं उतरायचं, पाचच्या ब्रिजला उतरलात ना शेअरिंग टॅक्सी आहे, त्या इथे तुम्हाला आणून सोडणार भुलेश्वर मार्केटला मार्केटला पर पर्सन टेन रुपीज घेतात आणि इथे भुलेश्वर मार्केटला सोडतात. इकडनं पण भुलेश्वरच आहे, इकडनं पांजरापोळ आहे. तर तुम्ही आलात ना टॅक्सी इथे उतरतात. तर इकडनं सरळ आलात ना तर हा पांजरापोळ आहे. इकडनं तुम्ही सरळ गेलात ना तर तुम्हाला कबूतरचा भुलेश्वरचा कबूतरखाना आहे फेमस. तर आपण इकडे आलात ना इथं इकडनं आपल्याला सरळ जायचं आहे, हे बघा सरळ चालत जायचं आहे. आणि हा ना तुम्ही भुलेश्वर मार्केटवरनं आलात ना तर बघा हा कबूतरखाना आहे, इकडनं तुम्ही सरळ चालत यायचं. सरळ चालत आलात ना तर तुम्हाला हा थर्ड भोईवाडा आहे, इथे हा फुल मार्केट आहे. हे बघा हे फुल मार्केट आहे इथे पूर्ण असं. त्याच्या अपोजिटलाच तुम्हाला हे पटवा हँडीक्राफ्ट करून आहे. बघा पटवा हँडीक्राफ्ट तुम्हाला अपोजिटलाच आहे. आणि हे बघा इथे बाहेर पण अशा राख्या लावलेल्या आहेत. हे बघा सगळ्या अशा बाहेर पण अशा राख्या लावलेल्या आहेत. हे बघा, आणि हे रिटेलचं आहे त्यांचं इथे बाहेर पूर्ण असं. आणि होलसेल आपल्याला आतमध्ये मिळेल. हे बाहेर रिटेलचं आहे आणि होलसेलचं आपल्याला ना आतमध्ये आहे. तर आपण आतमध्ये जाऊन आता कलेक्शन बघणार आहोत काय आहे ते.
तर परत प्रॉब्लेम आहे.
आता आपल्यासोबत हे पटवा भाऊ आहेत.
नमस्कार, मी पटवा हँडीक्राफ्टमध्ये तुमच्या सगळ्या व्ह्युअर्स लोकांचे स्वागत करतो.
बघा, आता राखीचा सीझन आलेला आहे, तर आपल्याकडे पन्नास पैशापासून राखी चालू नाही आहे, पण दीड रुपयापासून राखी चालू आहे. कारण पन्नास पैशाला चांगलं तुम्हाला चॉकलेट भेटणार नाही, तर तुम्ही राखीचा कसा विचार करताय? कारण हे बघा, अठरा रुपये डझन आहे. माझ्याकडे सगळी सगळ्यात म्हटलं तर प्रीमियम क्वालिटीची राखी आहे. ही बघा, ही दीड रुपयाला राखी आहे आणि ही पन्नास पैसे, आठ पैसे, दहा पैसे अशी राखी नाही. मार्केटमध्ये लोक फक्त यूट्यूब बनवायसाठी येतात तिकडे, फक्त पन्नास पैसे का राखी है, पचास पैसे का राखी है, आठ पैसे का राखी है, आठ रुपया डझन का माल है, तीन रुपया डझन का माल है, छह रुपया डझन का माल है. तिथे सगळं फेक न्यूजमध्ये तुम्ही सगळे जे जाऊ नका, माझ्याकडे या. तुम्हाला दीड रुपयापासून राखी देतो, ती तुमची पाच रुपयाला विक्री के- केली जाईल, दहा रुपयाला पण विकू शकता. कारण तुम्ही जे लावलेलं भांडवल आहे त्याच्याकडे तुम्ही परत माझ्याकडे आला पाहिजेत. हे बघा, हे बघा, सगळे अठरा रुपये डझन आहेत. हे हे सगळे प्रीमियम क्वालिटीची राखी आहे. ही पन्नास पैशाची राखी नाही आहे, ही एक पैशाची राखी नाही आहे, आठ पैशाची राखी नाही आहे. हे बघा, हे सगळे तुम्हाला बघा दीड रुपयाचे भेटणार आहे. सगळे कलरफुल भेटणार याच्यामध्ये, सगळे कलरफुल आहे. बघा, याच्यामध्ये लाल आहे, पिवळा आहे, हिरवा आहे, निळा आहे. हे सगळे तुम्हाला दीड रुपयाला भेटणार. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला मी सांगतो, हे बघा, पहिल्या व्हिडिओ पण मध्ये सांगितलं होतं की माझ्या दुकानामध्ये प्रत्येक गोष्टीवरती टॅग असतो. हा बघा, चोवीस रुपये डझन. याच्यामध्ये कलर्स बघा, चोवीस रुपये डझनमध्ये कलर्स बघा. हे बघा, चोवीस रुपये डझनमध्ये कलर्स बघा. हे बघा, चोवीस रुपयामध्ये पेस्टल कलर. आता आहे ना जास्त मांग आहे ती इथे पेस्टल कलरची आहे. हे बघा, पेस्टल कलरमध्ये. हे बघा, हे बघा, छत्तीस रुपये डझन. प्रत्येक गोष्टीवरती टॅग लिहिलेला आहे. फसवणुकीचं असं काहीच काम नाही. कुणाला महिलांना घरी बसून जरी पण शॉपिंग करायची असेल तर त्यांना पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला ऑनलाईन मला हे करा, कमीत कमी त्यांना मी दोन हजारचा पण माल देईन, एक हजारचा पण माल देईन, पण तुम्ही ऑनलाईन चालू करा.
ओके, ऑनलाईन पण देता दोन हजार. ओके,
हे बघा, चोवीस रुपये डझन आहे. याच्यानंतर पुढे बघा, हे बघा, बहात्तर रुपये डझन. हे पॅन्डलचं आयटम आहे. मार्केटमध्ये हे दहा रुपयाला भेटते, पण आपल्याकडे फक्त बहात्तर रुपये डझन, म्हणजे सहा रुपये, फक्त सहा रुपये. हे बघा, बहात्तर रुपये डझन. कुणा महिलांना घरी बसल्या सुद्धा पण ऑनलाईन बिझनेस चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे ही. हे बघा, फक्त बघा बेचाळीस रुपये, साडेतीन रुपये. या साडेतीन रुपयामध्ये कलर्स बघा किती आहे ते. हे साडेतीन रुपयामध्ये कलर्स बघा. याच्यानंतर याचे बघा रेट लिहिलेलं बहात्तर रुपये, फक्त सहा रुपये. हे बघा, हा, हे सगळे डझन वाईज आहेत.
हे डझन वाईज आहेत, बहात्तर रुपये डझन. ओके,
हे बघा, अठरा रुपये डझन, दीड रुपयाला राखी आहे. तुम्ही पन्नास पैशाकडे आणि आठ पैशाकडे राखीकडे जाऊ नका. हे बघा, लेटेस्ट मॉडेल आलेलं आहे, आता नवीनच आलेलं आहे. हे बघा, आजच्या आज आलेलं आहे. एकशे ऐंशी रुपये डझन आहे, एकशे ऐंशी रुपये डझन. हे बघा, क्रिस्टलमध्ये पंधरा रुपये पीस पडते हे. हे बघा, एकशे वीस रुपये डझन.
म्हणजे ब्रेसलेट टाईप आहे ते.
हे ब्रेसलेट टाईप आहे, एकशे वीस रुपये डझन, दहा रुपये पीस, दहा रुपये पीस.
ओके,
त्याच्यानंतर पुढे बघा, हे बघा, चोपन्न रुपये डझन आहे.
हे ते सुरक्षा कवच सारखे आहेत.
हा, सुरक्षा कवच आहे, ह्याला नजर बोलतात, नजर सारखं आहे हे.
ओके ओके,
हा, इव्हिल आईस म्हणून ह्याचं बोलतात ह्याला. हे बघा, बहात्तर रुपये डझन.
पेस्टल कलर मध्ये पण आहे.
हे बघा, हे बहात्तर रुपये डझन आहे. हे सहा रुपयाला एक राखी पडते. ही आरामात वीस ते तीस रुपयाला विक्री केली जाते. हे बघा, रुद्राक्षांमध्ये आहे, साडेतीन रुपयाची आहे बघा ही.
साडेतीन रुपये पीस म्हणजे बेचाळीस रुपये डझन. आणि एकच कलर नाही, भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे, अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे. हे बघा अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे. ह्याच्यात पेस्टल कलर आहे. हे बघा पेस्टल आहे. परत याच्यामध्ये बघा चोपन्न रुपयाला बघा हे डझन, चोपन्न रुपये डझन, चोपन्न रुपये डझन. हे बघा अठ्ठेचाळीस रुपयाला कलर्स बघा किती मस्त मस्त कलर्स आहेत. अठ्ठेचाळीस रुपयाला एवढा मोठा आयटम आहे हा, अठ्ठेचाळीस रुपये. हे बघा अठ्ठेचाळीस रुपये, हे अठ्ठेचाळीस रुपये डझन. हे बघा बहात्तर रुपये डझन, फक्त बहात्तर रुपये डझन, सहा रुपये पीस पासून चालू आहे.
आणि डायमंडच्या आहेत त्या राख्या.
आणि हा या सगळ्या डायमंडच्या आहेत.
ओके, डायमंड
हे बघा बहात्तर रुपये डझन, या सगळ्या राख्या बहात्तर रुपये डझनच्या आहेत. आणि ह्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला बहात्तर रुपयामध्ये भेटणार आहेत. हे बघा या सगळ्या बहात्तर रुपयामध्ये आहेत, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये. हे बघा बहात्तर रुपये, हे बघा बहात्तर रुपये. हा एकोणचाळीसचा आहे बघा, हा बेचाळीसचा आहे. हा बघा अठ्ठेचाळीस रुपयाचा आहे. हा सहासष्ट रुपयाचा आहे. बघा चायना मोती याच्यामध्ये काचेचं मटेरियल आहे, प्लास्टिक नाही आहे. हे बघा हे सहासष्ट रुपये, सहासष्ट. हे बघा एटी फोर रुपीज सिल्वरमध्ये, सिल्वरमध्ये गणेशजी पॅन्डल्स वगैरे आहेत.
सिल्वरमध्ये. ओके, सिल्वरमध्ये
याच्यावरती बघा सहा रुपयामध्ये पॅन्डल्स राखी. हे बघा सहा रुपये, सहा रुपयामध्ये बघा हे सहा रुपये, सहा रुपये.
कृष्णाचं आहे ते. ओके, म्हणजे वेगवेगळ्या देवांचे हे आहे.
कृष्णाचं पण आहे, ओम आहे. हे बघा चौऱ्याऐंशी रुपये डझन आहे. हे बघा हे अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे. सिल्वर राखी फक्त चार रुपये, फक्त चार रुपये. हे बघा भैया लिहिलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा फक्त एटी फोर रुपीज डझन, सात रुपये पीस. हे बघा एटी फोर रुपीज डझन, सात रुपये पीस. हे बघा चोपन्न रुपये इव्हिल आईज, चोपन्न रुपये डझन, फक्त चोपन्न रुपये डझन. नंतर हे बघा एक अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे, अठ्ठेचाळीस रुपये डझन आहे. पुढे आलात तर बघा हे नाईन्टी सिक्समध्ये आहे बघा, ह्याच्यामध्ये गणेश आहे बघा, गणेश. हे बघा हे सगळी व्हरायटी तुम्हाला इथे भेटेल. हे बघा ह्याच्यामध्ये डिझाईन, हा डिझाईन भरपूर आहेत, ह्या डिझाईन भरपूर आहेत.
डिझाईन बघू शकता, खूप छान छान अशा डिझाईन आहेत सिल्वरमध्ये.
नंतर बॉक्सेसमध्ये वगैरे आलात तर बॉक्सेसमध्ये आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा पस्तीस रुपये, हा पस्तीस रुपये पीस, हा पस्तीस रुपये पीस, पस्तीस रुपये पीस.
ओके, सिंगल पीस आहे ना हा, पण आपल्याकडे होलसेलमध्ये मिळतात.
हे बघा पस्तीस रुपये. हा बघा एकशे वीस रुपयाला पूर्ण डबा. हा बघा एकशे वीस रुपयाला डबा, हा एकशे वीस रुपयाला डबा.
डायमंडच्या आहेत मंडळी.
हे बघा हे भाऊ पण राखी घेतात आहे, हे आपल्याकडे आत्ताच आलेले आहेत आणि यांनी आता एवढा सगळा माल काढलेला आहे.
हे बघा मंडळीचे,
हे बघा तुम्ही कुठून आलात?
हे बघा.
हा, सिंधुदुर्ग.
हे बघा हे कुडाळवरनं आलेले आहेत आणि सिंधुदुर्गवरनं.
ओके,
आपल्या दुकानामध्ये जो रेट लिहिलेला आहे तोच टॅगवरती आहे ना, आणि प्रत्येक डझन मध्ये सहा सहा डझन घेतलेला आहे यांनी.
हो, तोच आहे.
बघा हा कमीत कमी वीस ते पंचवीस हजाराचा माल काढलेला आहे इथे, आणि जो रेट लिहिलेला आहे तोच रेट आहे. कसा आहे मा- माल, कसा आहे? चांगला आहे, क्वालिटी वाईज आहे, चांगला आहे का?
हा, फ्रेश आहे. हा, क्वालिटी आहे, चांगला आहे, फ्रेश.
हा आणि बघा ह्याच्यामध्ये तुम्ही पॅन्डल्स वगैरे मध्ये आलात ना तर ह्या पॅन्डल्समध्ये सहा रुपयापासून चालू आहे. सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये. हे बघा एकशे छप्पन्न रुपये डझन. हा बघा नाईन्टी सिक्स रुपीज म्हणजे आठ रुपये. हे बघा एकशे ऐंशी रुपये.
आणि कलर पण खूप छान छान कलर आहेत.
आणि कलर पण खूप छान छान आहेत.
हे बघा
हे बघा ना, हे बघा, हे बघा छत्तीस रुपये डझन, फक्त तीन रुपये पीस मध्ये.
मस्त असे
हे तीन रुपये पीस मध्ये बघा किती कलर्स आहेत बघा. हे बघा, हे बघा तीन रुपये पीस.
कलर्स पण खूप छान छान कलर्स आहेत.
हे बघा पॅन्डल्स मध्ये गोल्डन मध्ये वगैरे आलात तर बघा हे बघा बहात्तर रुपये डझन. हे बघा श्रीकृष्णाची मूर्ती आहे इथे, श्रीकृष्ण उभा आहे इथे बघा, श्रीकृष्ण उभा आहे. हे बघा सगळ्या देवांचे आशीर्वाद लागणार आहे. जी बहीण आपल्या भावाला ही राखी बांधेल ना, त्या देवाचा आशीर्वाद त्याला लागणार आहे. बघा, याच्यामध्ये शिव शिवभक्त असतील ना त्यांच्यासाठी ही राखी बघा. हे बघा शिवभक्त, हे बघा, हे सगळ्यांना सगळ्यांना चांगले. ज्या भावाच्या हातामध्ये ही राखी बांधेल ना तो भाव एकदम खुसखुशीत आणि एकदम सुखात राहणार आहे, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये देव देव भेटणार आहे. बघा, हे बघा, हे देव देवाची राखी आहे. हे बघा देवांची राखी आहे.
देवांच्या राख्या भरपूर दिसतात आहेत मला.
ह्याच्यात तीन गणपती तीन गणपती आहेत.
ओके.
हे बघा तीन गणपती आहे याच्यामध्ये.
आणि हे बघा, हे डायमंडच्या दिसतात आहेत मला.
हे बघा ओमचे बघा, ओमची राखी बहात्तर रुपये डझन. हे बघा ओमची राखी फक्त बहात्तर रुपये.
ओके.
हे बघा कशी छान दिसते बघा, हातावरती बघा किती छान दिसते. हे बघा तीस रुपये डझन.
आणि हे डायमंडमध्ये आहे पुढे.
हा हे बघा छत्तीस रुपये डझन.
ओके.
आणि नंतर हे बघा, हे क्वालिटी बघा ह्याची दोनशे चार रुपये डझन म्हणजे सतरा रुपये पीस. हे बघा सतरा रुपये पीस. त्याच्यानंतर तुम्ही पुढे बघा डायमंड्स मध्ये आलात का इव्हिल साईज मध्ये पण आहे. हे बघा, हा हे बघा, हे मोठ्या साईज मध्ये बघा, हे मोठ्या साईज मध्ये फक्त रेट बघा याचा काय, दोनशे सोळा रुपये, अठरा रुपये पीस.
ओके, हे मोठ्या साईज मध्ये दिसतात आहेत मला डायमंड.
अठरा रुपये पीस मध्ये एवढ्या डायमंडची राखी भेटणार आहे तुम्हाला. हे बघा हे सगळे अठरा रुपये. हे बघा अठ्याहत्तर रुपये डझन. हे बघा अठ्याहत्तर रुपये डझन, साडेसहा रुपये. हे बघा साडेसहा रुपये. नंतर पुढे आलात तर हे बघा हे एकशे छप्पन्न रुपये डझन, तेरा रुपये पीस, तेरा रुपये. या तेरा रुपयामध्ये डिझाईन्स बघा किती वेगवेगळे आहेत बघा. आणि ही सगळे पॅकिंगमध्ये केल्यानंतर तुमच्याकडे खूप चांगले व्हरायटीज होणार आहेत. हे बघा एकशे छप्पन्न रुपये डझन, एकशे छप्पन्न रुपये डझन. हे बघा तीनशे बारा रुपये डझन आहे. परत ही एकशे दोन रुपये. फक्त मोत्यांमध्ये कुणाला हवी असेल तर फक्त मोती. याच्यावर बघा एकशे सव्वीस रुपये डझन आहे, एकशे सव्वीस रुपये डझन, साडे दहा रुपये पीस, साडे दहा रुपये.
मोत्यांमध्ये
आणि त्याच्यानंतर फॅन्सी आयटम मध्ये पाहिजे असेल तर बॉक्समध्ये पण भेटतील तुम्हाला. हे बघा तीनशे छत्तीस रुपये बॉक्स, हा तीनशे छत्तीस रुपये बॉक्स आहे.
ओके.
हा बघा तीनशे छत्तीस रुपये बॉक्स आहे. हा बघा दोनशे शहात्तर रुपये आहे. हा बघा तेवीस रुपये पीस आहे. सगळ्यांवरती रेट लिहिलेला आहे. हा बघा दोनशे चौसष्ट रुपये, बावीस रुपये पीस आहे. हा बघा एकशे ऐंशी रुपये म्हणजे पंधरा रुपये. आणि नंतर हे ब्रेसलेट पण माझ्याकडे भेटतील तुम्हाला. हे बघा हे ब्रेसलेट पण भेटतील. हे बघा एकशे वीस रुपये.
ओके, म्हणजे ब्रे राखी टाईपमध्ये ब्रेसलेट आलेलं आहे.
प्रत्येक गोष्टीवरती माझ्याकडे प्रत्येक गोष्टीवरती रेट लिहिलेला असतो. हे बघा एकशे वीस रुपये.
ओके, हे बघा मंडळी. आणि ना त्याला पेंडंट पण बघा तुम्हाला मस्त असं ह्याचं दे मिळालंय, डायमंडचं मिळालेलं आहे.
हा आणि हे सगळं कोरियन कोरियन आयटम आहे, कोरियन आयटम आहे. हे जे सगळे बीट्स आहेत ना हे सगळे एकदम ब्रँडेड आहे.
ओके.
हे सगळं तुम्ही शोरूम मध्ये वगैरे गेलात ना की याची रेट तुम्हाला दोनशे तीनशे चारशे रुपयाला सांगतात, पण हे माझ्याकडे फक्त तुम्हाला सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये.
ओके.
हे बघा याच्यावरती रेट लिहिलेला आहे. हा बघा पंच्याहत्तर रुपये. हे बघा पंच्याहत्तर रुपये इथे रेट लिहिलेला आहे. नंतर हे असे आयटम्स बघा, कुणाला बहिणीला गिफ्ट करायचे वगैरे असतील ना ते बघा हे पन्नास रुपये, हे पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये.
ओके. आणि हे क- मोती पण मला वेगळे दिसतात आहेत जरा.
आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत. हे बघा, हे बघा पन्नास रुपये. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी भरपूर डिझाईन्स दाखवू शकतो. हे बघा हे सगळे पन्नास रुपयाला आहे. हे बघा सगळे पन्नास रुपये, हे सगळे पन्नास रुपये. जेवढा माल पाहिजे तेवढा तुम्हाला भेटू शकतो याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये पण अजून वेगवेगळे डिझाईन आहेत.
ओके, मोती आहेत.
हे पण हा.
हा,
आणि ब्रेसलेटमध्ये तर तुम्हाला एक से एक डिझाईन भेटेल याच्यामध्ये. हे बघा हा बघा, हा नवीन पॅटर्न आलेला आहे.
आता नवीन पॅटर्न आलेले आहेत ना ब्रेसलेट.
हे बघा, हे बघा ब्रेसलेट्स बघा.
ओके, हे बघा आणि डायमंड मध्ये दिसतात आहेत मला पेंडंट.
हा, आणि प्रत्येक गोष्टीवरती रेट लिहिलेला आहे माझा एकशे वीस रुपये.
ओके,
कुठल्या महिलांना, कुणाला भाऊला बहिणीला गिफ्ट करायचं असेल ना तर ह्या गोष्टी एकदम चांगल्या उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बॉक्स राखीमध्ये पाहिजे असेल तर हे बघा दोनशे चाळीस रुपये डझन, फक्त वीस रुपये, वीस रुपये.
वीस रुपये.
ही पॅकिंगमध्ये गेल्यानंतर बघा, हा भरपूर चांगली आहे.
पेंडंट पण बघा खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये दहा रुपये ते पाच, दहा रुपये, अकरा रुपये, नऊ रुपये, सात रुपयेपासून चालू आहे. हे बघा एकशे चव्वेचाळीस रुपये डझन, फक्त बारा रुपये, फक्त बारा रुपये.
ओमचं पेंडंट आहे.
हे बघा बारा रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये डझन. हे बघा, हे बघा, ही बघा राखी किती सुंदर आहे बघा. ही दोनशे अठ्ठावीस रुपये डझन आहे बघा.
ओ आणि मस्त असं मल्टी कलर दिसत आहेत मला ते.
याच्यावरती हे बघा दोनशे अठ्ठावीस रुपये, इथे रेट लिहिलेले आहे बघा दोनशे अठ्ठावीस.
ओके,
हे बघा दोनशे अठ्ठावीस. हे बघा हे सगळे दोनशे अठ्ठावीस.
हे पण मस्त असे ह्याच्यामध्ये आहेत पूर्ण
हा, ह्याच्यामध्ये भरपूर रा-, ब-, ब-, भरपूर व्हरायटीज आहेत. आज दोन दिवसापासून फक्त ह्या दुकानामध्ये फक्त हाच माल विकलेला जातोय.
मल्टी कलर आहेत.
बघा हा रेट बघा याचा किती आहे तो, दोनशे अठ्ठावीस रुपये. सगळ्यात स्वस्त माल आहे सगळं. तुम्ही माझ्याकडे आलात ना तर तुम्हाला हे बघा एकशे वीस रुपये डझनपासून माल तुम्हाला भेटेल. फक्त दहा रुपये राखी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एकशे वीस रुपयाला पूर्ण बॉक्स.
ओके, एकशे वीस रुपयाला एक दहा रुपये पीस.
बॉक्स हा दहा रुपये पीस, फक्त दहा रुपये पीस. याच्यामध्ये तुम्हाला स्टोनची राखी पण भेटेल. हे बघा दहा रुपये पीसमध्ये पूर्ण मार्केटमध्ये भुलेश्वरमध्ये तुम्हाला कोणच देणार नाही, पण आपल्या दुकानात भेटणार. पटवा हँडीक्राफ्टमध्ये तुम्हाला भेटणार. बघा एकशे वीस रुपयाला बारा राख्या, एकशे वीस रुपयाला बारा राख्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे अशा पॅन्डेट्समध्ये वगैरे पाहिजे असतील तर ह्या पण राख्या भेटतील. या डिझायनर राख्या आहेत सगळ्या.
त्याच्यात कलर्स डिझाईन आपल्याला वेगवेगळे मिळतील.
हे बघा हे सगळे वेगवेगळे डिझाईन भेटतील तुम्हाला.
ओके, आणि त्याचं ओके
एकशे ऐंशी रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन, अशा वेगवेगळ्या भरपूर डिझाईनमध्ये भेटतील तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या अशा पाहिजे असतील स्टोनमध्ये वगैरे तर ह्या पस्तीस रुपयापासून चालू आहेत.
स्टोनमध्ये आहे आणि पेंडंट पण खूप सुंदर आहे.
हे बघा, हे बघा पस्तीस रुपये पीस आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे बघा ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
डिझाईन्स आहेत हे बघा खूप सुंदर सुंदर असतात आहे.
हा, ह्या सगळ्या पस्तीस रुपये म्हणजे पस्तीस रुपयापासून चालू आहे. हे बघा, हे बघा हे पस्तीस रुपये आहे. त्याच्यानंतर हे बघा हे ब्रेसलेट आहे पंधरा रुपये आहे.
ओके, हे रुद्राक्ष आणि असं हा आणि असं देवांच्या ह्याच्यामध्ये आहे.
हे सव्वीस रुपये आहे. हे बघा हे रुद्राक्ष पंधरा रुपये पीस आणि हे सव्वीस रुपये पीस. हा, त्याच्यानंतर तुम्हाला हे पाहिजे असतील तर बघा हे शहाण्णव रुपये डझन, शहाण्णव रुपये डझन. हे बघा शहाण्णव रुपये डझन, अशा वेगवेगळ्या डिझाईनचे भेटतील तुम्हाला. हे बघा शहाण्णव रुपये डझन बॉक्स पॅकिंगमध्ये.
ओके,
आणि हे गिफ्ट करू पण शकता तुम्ही. हे बघा कुणाला पण गिफ्टिंग करू शकता तुम्ही.
गिफ्ट पण देऊ शकतो.
हे असं पॅकिंग पॅकिंग होतंय बघा हे असं.
ओके
हा, याचं पॅकिंग होऊ शकतं. कुणाला द्यायचं असेल तर किती चांगलं आहे बघा हे पॅकिंग. फक्त शहाण्णव रुपये डझन हे असं माल आहे आणि असं पॅकिंग केलेलं आहे. आणि फक्त चार चार डझन आहे आणि प्रत्येक कलर सहा सहा डझन घेतला पाहिजे असं काही नाही आहे. याच्यात चार चार डझन पण तुम्हाला भेटतील. प्रत्येक गोष्ट चार चार डझन आहे बघा. आणि नंतर हा माचीसच्या बॉक्स आता असं बंद होतो. त्याच्यानंतर पुढे बघा हे तुम्हाला दाखवलं मी पस्तीस वालेमध्ये रेंज बघा ही पस्तीस रुपयामध्ये एवढी मोठी राखी तुम्हाला पस्तीस रुपयामध्ये स्टोनची राखी कोणच देणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही पुढे आलात ना का हे बघा चंदनाची राखी बघा, हे बघा चोवीस रुपये राखी, फक्त चोवीस रुपये.
ओके, चंदनाची राखी. ओके, सिल्वर राखी आहे.
हा, ही सिल्वर राखी, भारत राखी नावाने राखी ओळखली जाते. चंदन हे, च- चांदीची राखी हे बघा बावीस रुपये.
ओके,
त्याच्यानंतर हे बघा पस्तीस रुपये आहे.
सिल्वर मध्ये आहेत आणि त्या दोऱ्यामध्ये पाहिजे असेल तर दोऱ्यामध्ये पण आहे.
हा, हे पस्तीस रुपये. हा, हे पस्तीस रुपये. हे बघा पस्तीस रुपये आहे.
ओके,
याच्यामध्ये पंधरा रुपयापासून डिझाईन चालू आहे. हे बघा ही पंधरा रुपये आहे.
आणि हे कलरफुल मध्ये आहे.
हे बघा पंधरा रुपये कलरफुल मध्ये आहे.
ओके, कलरफुल मध्ये आहे.
पंधरा रुपये राखी आहे. च- चांदीची राखी, याला गोटा चांदी म्हणतात.
ओके
याच्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स वगैरे भेटतील. हे बघा हे पण भेटेल. हे बघा, हे बघा स्वस्त आहे, साडे सतरा रुपये, फक्त साडे सतरा रुपयाला.
ओके, साडेसात.
हे बघा साडे सतरा रुपयाला किती छान आहे.
ओके,
याच्यामध्ये सगळे व्हरायटीज तुम्हाला मी दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल.
मोठा होईल. आपण शॉपमध्ये येऊन ना.
हे बघा शॉर्टमध्ये बघा सगळं.
ओके, हां, व्हिजिट करा.
तुम्ही दुकानाला एकदा व्हिजिट द्या. तुम्हाला नसेल घ्यायचं तर फक्त दुकानामध्ये शॉपमध्ये व्हिजिट करून जावा, बघून जावा.
ओके
तुम्हाला व्हरायटीज आवडली तर तुम्ही घ्या. माझ्याकडे आल्यानंतर पॅकिंग मटेरियल पण तुम्हाला भेटेल. हे बघा पॅकिंग मटेरियल पण आहे आपल्याकडे. हे हे बघा दोनशे सोळा रुपये बॉक्स आहे हा.
ओके,
हा पूर्ण दोनशे सोळा रुपयाला बारा डझन भेटणार, अठरा रुपये पीस.
Kids rakhi.
Kids rakhi भेटेल तुमच्याकडे. हे बघा देव राखी
त्याचं प्राइस वगैरे काय?
साठ रुपयाला पन्नास पीस. हे साठ रुपयाला पन्नास पीस आहेत आणि हे चांगल्याच प्रकारचे गोंडे आहेत ते.
ओके, साठ रुपयाला पन्नास पीस.
आणि त्याच्यानंतर हे बघा एकशे ऐंशी रुपये पाकिट आहे हे. एकशे ऐंशी रुपये पाकिट, एकशे ऐंशी रुपयाला हजार राखी आहेत, हजार राख्या.
ओके, हजार राखी. ओके,
एक रुपयाला विकली तर एकशे ऐंशी मध्ये हजार रुपये तयार होतील.
हजार रुपये तयार आहे.
ही देव राखी म्हणून आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे असे रेट्स आहेत बघा. हे हे बघा हे हे तीस रुपये बंडल आहे, याच्यात वीस बंडल आहेत.
हो, कलर्स आहेत वेगवेगळे कलर्स.
म्हणजे ही मोठी साईजची सहाशे रुपये पाकिट आहे.
ओके, ओके,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे रेट्स आहेत बघा. हे नंतर दोनशे रुपये पाकिट आहे. नंतर हे बघा किड्सवाले बघा पुढे आलात तर शहाण्णव रुपये डझन आहे. आठ रुपये पीस, आठ रुपये.
लहान मुलांचे.
हे दहा रुपये, हे दहा रुपये, फक्त दहा रुपये. एकशे वीस रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन. आणि इथे पुढे हे बघा भरपूर असे कलेक्शन आहे.
आणि बघू शकता तुम्ही भरपूर असे ना व्हरायटी बघा, लहान मुलांचे व्हरायटी बघा भरपूर असे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत.
हे बघा एकशे वीस रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन. हे बघा एकशे वीस रुपये डझन. याच्यात लाईटवाले पण तुम्हाला भेटतील. याच्यात लाईट पेटते बघा.
बघा
हे लाईटवाले आहेत सगळे बघा. हे बघा लाईटवाले आहेत हे. हे सगळे एकशे वीस रुपये डझन. हे बघा एकशे वीस रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन. हे बघा हा व्हरायटी पण भरपूर आहे.
आणि व्हरायटी पण बघू शकता, भरपूर अशा व्हरायटी आहेत इथे.
हा आणि हे बघा एकशे ऐंशी रुपये डझन आहे वरती.
बघा बघा,
हे बघा एकशे ऐंशी रुपये डझन आहे. हे पंधरा रुपये पीस पडते तुम्हाला. हे पंधरा रुपये पीस पडते. पुढे या जरा.
हे बघा, एक तुम्हाला सिल्वर मध्ये साखळ्यांमध्ये पण एक ब्रेसलेट ब्रेसलेट टाईप आहे.
हे बघा हा हे बघा एकशे ऐंशी रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये. हे बघा पंधरा रुपये. आणि ह्या राख्या पण दाखवा. ह्या बघा या व्ह्युअर्सला तर जो चुकतायत या राख्या.
ओके,
बहात्तर रुपये डझन आहे बघा, फक्त बहात्तर रुपये डझन. आणि बॉल आहे हा, गोल्डन कलरचा बॉल आहे, डायमंडमध्ये आहे.
डायमंड मध्ये आहेत आणि
या सगळ्या राख्या बहात्तर रुपये डझन आहेत बघा. या सगळ्या राख्या बहात्तर रुपये डझन आहेत. आणि नंतर ही लाईटवाली बघा एकशे ऐंशी रुपये. हे बघा एकशे ऐंशी रुपये. हे बघा या सगळ्या राख्या एकशे ऐंशी रुपये डझन आहेत. हे बघा, मोठे मोठे सगळे एकशे ऐंशी रुपये.
लहान मुलांसाठी.
मार्केटमध्ये हे दोनशे चाळीस रुपयाचा रेट आहे, आपल्याकडे फक्त दो एकशे ऐंशी रुपये डझन.
ओके ओके.
हे बघा, एकशे ऐंशी रुपये डझन, एकशे ऐंशी रुपये, पंधरा रुपये पीस. हे बघा, पंधरा रुपये पीस. हे पण पंधरा रुपये पीस आहे, हे पण पंधरा रुपये पीस आहे. आणि जर आलात तर तुम्हाला गणपतीचं डेकोरेशनचं पण सामान तुम्हाला इथे भेटेल. हे बघा, सगळा माल हा काढलेला आहे गणपती डेकोरेशनचा, सगळा माल डेकोरेशनचा भेटेल तुम्हाला. गण- बोलला नाही.
मंडळी, स्टॉक बघा भरपूर आहे यांच्याकडे आणि राख्या पण बघा खूप छान छान आलेल्या आहेत. डायमंड प्लस तुम्हाला सिल्वर आणि बघा वेगवेगळ्या फॅन्सीमध्ये. आणि ह्या ताई ना कोल्हापूरवरून आलेल्या आहेत. तर ताई तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोल्हापूर इचलकरंजीच आहे.
ओके, तिकडून एवढ्या लांबून राखी घेण्यासाठी मुंबईमध्ये आलात का?
हो हो, आमचं म्हणजे
आणि कसं काय प्राईज वगैरेमध्ये काय तुम्हाला वाटलं?
काय प्राईस तर रिझनेबल आहे आणि व्हरायटी पण खूप छान आहे तिथे आणि न्यू पॅटर्नची आहेत राख्या आणि होलसेल आणि रिटेल रिटेल तर म्हणजे कमी आहे, होलसेलमध्ये जास्त आहे.
ओके ओके.
डझनमध्ये पण राख्या तुम्हाला भेटतील इथे. आणि आणखी नाही, शॉप वगैरे तर चांगलंच आहे.
आणि कसं वाटलं तुम्हाला शॉपिंग वगैरे करून, प्राइझिंगमध्ये वगैरे?
रेट प्राइसिंग पण एकदम रिझनेबल आहे, चांगलं आहे, व्हरायटी पण चांगली आहे तुमचे.
आणि अजून काय सांगाल? हे बघा तुम्ही बघू शकता इथे छान छान अशा ह्या दोन ताईंनी राखी.
सांगा त्यांना की एक एक डझन पण दिले त्यांनी मला फॅन्सी राखी.
आणि हे बघा एक मेन आहे ना यांच्याकडे, हे बघा यांनी ना एक डझन अशा राख्या हे एक डझन पण ह्या लोकांनी तुम्हाला म्हणजे शॉप करून दिलेलं आहेत, रिजनेबल प्राईसमध्ये दिलेलं आहेत.
एक
तुम ह्यांना एक डझन पण मिळू शकतात तुम्हाला जर.
बॉक्सच्या ज्या राख्या आहेत ते हे एक एक डझन मध्ये पण भेटलेले आहेत आणि सिंगल मध्ये असं डज- ड- सहा सहा डझनचे पण गुच्छे आहेत आणि आपले जे कमी रेटचे ते सहा सहा डझनचे गुच्छे
ओके
हे बघा,
ओके, आपल्या
भेटतात.
हे अठरा रुपये डझन.
व्ह्युअर्सना काय सांगाल तुम्ही आता?
त्यांना सांगा हे अठरा रुपये डझन,
हे अठरा रुपये डझन मध्ये आहेत राख्या.
ओके,
हे अठरा रुपये डझन.
हम्म. आणि पण म्हणजे तुम्ही खरेदी करू शकता.
आणि व्ह्युअर्सना काय सांगाल इकडे
राख्या चांगल्या आहेत आणि रेट पण चांगले आहे आणि तुम्ही आपलं
एकदा येऊन सुद्धा तुम्ही भेट द्या.
छान छान अशी शॉपिंग करून जावा. राख्यांची व्हरायटी बघा, भरपूर असे कलेक्शन आहेत.
सिल्वर मध्ये असे ब्रेसलेट राख्यामध्ये पण आहे आणखी हे फ्लॉवर्स
ओके
व्हरायटी भरपूर आहे.
डिझाईन रुद्राक्षमध्ये आहेत, शिवलिंग वगैरे मध्ये पण आहेत.
ओके.
दादा जरा हिसाब से थी तो मैंने एक एक डजन भी लिया है. मेरी भी शॉप है, इसके लिए मैं भी ली हूँ. सब डजन डजन से भी दे रहे हैं, जैसे आपको चाहिए वैसे मिलेगा, कोई वो नहीं है. जैसे आपके पास.
आणि कसं वाटलं तुम्हाला पटवा हँडीक्राफ्टमध्ये शॉपिंग?
मला पटवा हँडीक्राफ्ट मी पहिल्यांदा पण आले आहे, खरं मला चांगलं वाटलं.
Okay.
जर तुम्हाला अशा राख्या घ्यायच्या असतील तर तुम्ही बघा इथे मस्जिद बंदर स्टेशनला आलात ना का सुरती हॉटेल जवळ विचारा. सुरती हॉटेलपासून आपलं दोन मिनिटाच्या अंतरावर दोन मिनिटाच्या अंतरावरती शॉप आहे. पटवा हँडीक्राफ्ट म्हणून दुकानाचं नाव आहे. हे पटवा हँडीक्राफ्ट आहे दुकान टँक बिल्डिंगच्या इथे, फुल गल्ली टँक बिल्डिंगच्या इथे खाली ग्राउंड फ्लोअरलाच आहे. आणि चर्नी रोडवरनं आलात ना तर चर्नी रोड स्टेशनला उतरल्यानंतर तुम्ही कबूतरखान्याजवळ या.
नहीं नहीं मैम, બધું આવી ગયું, બધું આવી ગયું.
कबूतरखान्याजवळपासून तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावरती डायरेक्ट इथे पटवा हँडीक्राफ्ट म्हणून Bhuleshwar रोडला.
ऑनलाईन
ऑनलाईन शॉपिंग पण तुम्ही करू शकता. दोन हजार रुपयापासूनच्या पुढे ऑनलाईन शॉपिंग करू शकता. मी तुम्हाला कुरिअर सेवाने तुमच्या घरी ते पोच करेन. कुरिअर सेवा साठ रुपये किलोपर्यंत आहे.
ऑल इंडिया आणि all India shipping आहे.
all India shipping तुमचं आहे माल.
प्रत्येक ठिकाणी दोन हजारचा पण माल घ्या, पाच हजारचा पण माल घ्या. महिलांनी मी जास्तीत जास्त उत्सुकता करा, कारण घरी बसल्या तुम्हाला बिझनेस काहीही करता करता येऊ शकतो. दोन हजार रुपये लावा आणि कमीत कमी त्याचे दहा ते आठ हजार रुपये तयार करा. डबल टिबल रेट तुमचा होईल. दीड रुपयाची राखी दहा रुपयाला विका आणि शुअर तुम्हाला सांगतो की त्याच्यात चांगलं प्रॉफिट होणार आहे.
मंडळी, तुम्हाला छान छान अशा होलसेलमध्ये राख्या घ्यायच्या असतील ना, इथे अठरा, वीस, पंचवीस, तीस अशा होलसेल रेटमध्ये आहेत डझन वाईज.
हाँ, ये देखो, छत्तीस रुपये. ये नहीं मिलेगा, ये सब बंडल पड़ेगा.
तर हे तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही भुलेश्वर मार्केटला आलात ना, थर्ड भोईवाडाच्या इथे पटवा हँडीक्राफ्ट करून आहे त्यांच्याकडे, तुम्हाला बघू शकता सुंदर अशा राख्या तुम्हाला बघायला मिळतील.
ये सब एक एक डजन
आणि भ- खूप लांबून लांबून माणसं येतात इथे राखी खरेदी करण्यासाठी, कारण की व्हरायटीज तेवढ्या आहे त्यांच्याकडे आणि प्राईस पण अगदी रिझनेबल आहे.
ये बेल्ट
तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी खरेदी करून जावा. तर मंडळी, कसं वाटला व्हिडिओ? आणि ह्या छान छान तुम्हाला राख्या घ्यायच्या असतील तर पटवा हँडीक्राफ्ट करून हे शॉप आहे.
वो बॉक्स के आइटम है, मैं दिखा रही हूँ, सब मैं दिखा रही
थर्ड भोईवाड्याच्या समोरच यांचं शॉप आहे. भुलेश्वर मार्केटला तुम्ही आलात ना तर कबूतरखान्याच्या इथून तुम्ही सरळ चालत यायचं.
हाँ हाँ
सरळ चालत आलात तर कोणालाही विचारा थर्ड भोईवाडा. थर्ड भोईवाड्याच्या इथे जो मेन फुल मार्केट लागतो ना, तिथे राईटलाच यांचं शॉप आहे पटवा हँडीक्राफ्ट करून.
तीन सौ चालीस रुपये दे दो ना मेरे को.
तर नक्की व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जा. आणि मिनिमम तुम्हाला होलसेलचे बारा एक डझन पीस घ्यावे लागतील, तुम्हाला सिंगल पीस वगैरे मिळणार नाही. होलसेलचं आहे मंडळी. आणि तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण मागवू शकता. ही लोकं ऑनलाईन ऑल इंडिया डिलिव्हरी देतात. जो काही शिपिंग चार्जेस असेल तो शिपिंग चार्जेस लागू होतो. तर कसं वाटलं व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल शेअर करा. आणि मेन काय नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला म्हणजे आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येते.
हॅलो.
बाय मंडळी.